विटा पोलिसांनी केला 14 किलो गांजा जप्त. एकूण 1,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत, दोघांना अटक. विटा पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत 14 किलो गांजा जप्त असून या प्रकरणी दोघांना अटक करण्यात आली आहे. एकूण 1,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी दिली. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर व उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी विटा पोलीस हद्दीमध्ये अंमली पदार्थ विरोधी कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्यानुसार विटा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी विटा पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण पथकास विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये सक्त पेट्रोलिंग करून कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. त्यानुसार दिनांक 25 जानेवारी 2025 रोजी गुन्हे प्रकटीकरण पथक विटा पोलीस ठाणे हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना पोलीस कॉन्स्टेबल महेश संकपाळ यांना विटा ते मायणी जाणाऱ्या रोडवर पवई टेकाजवळ एक जण गांजा विक्रीसाठी येणार असल्याची टीप मिळाली होती. त्यानुसार पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे व गुन्हे प्रकटीकरण पथकाला त्या ठिकाणी जाऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिल्या. त्या ठिकाणी छापा टाकला असता एक युवक त्याच्या ताब्यातील मोटरसायकल क्रमांक MH 12 QP 0957 व एक काळ्या रंगाची बॅग पाठीवर अडकवून उभा असलेला सापडला. त्याची झडती घेतली असता राहुल संदीपान देवकुळे, राहणार पळशी, तालुका माण याच्या ताब्यातील बॅगची तपासणी केली असता उग्रवासाचा 4 किलो तयार गांजा सापडला. विटा उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील व पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांनी त्या ठिकाणी तातडीने भेट देऊन राहुल देवकुळे यास अटक केली. तसेच त्याच्या पोलीस कस्टडी रिमांडमध्ये त्याच्या घराची झडती घेतली असता त्याच्या घरात 4 किलो गांजा सापडला. त्याच्याकडे अधिकचा तपास करून त्याचा साथीदार महावीर चव्हाण, राहणार लोणंद, तालुका माळशिरस यास ताब्यात घेऊन त्याचे घरझडतीत 6 किलो गांजा असा एकूण 14 किलो उग्रवासाचा गांजा व मोटरसायकल असा एकूण 1,95,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे करीत आहेत.